देऊळगाव राजात मनोज कायंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन संपन्न. प्रतिनिधी भीमराव चाटे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात युवा नेतृत्व मनोज देवानंद कायंदे, महासचिव, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तथा विरोधी पक्षनेते जीप बुलढाणा यांच्या वाढदिवसाच्या निमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न झाली. युवकांमध्ये दैनंदिन जीवनामध्ये सुदृढ व निरोगी राहण्यासाठी व्यायाम, उत्तम आहार व निर्व्यसनी राहणे खूप गरजेचे असते. याच सर्व गोष्टींची जनजागृती व्हावी यासाठी या भव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते. या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदवून आपल्या धावण्याच्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रोहित वैद्य, द्वितीय क्रमांक गणेश बामणे तर तृतीय क्रमांक गौरव भराडे यांनी पटकावला. लहान वयोगटातून समृद्धी संतोष काकड प्रथम आली. प्रोत्साहनपर अनेक स्पर्धांना बक्षीस वितरण केले, तर प्रथम पन्नास स्पर्धकांना आकर्षक टी शर्टचे वाटप करण्यात आले व स्पर्धेमध्ये सहभागी सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रोख रक्कम अकरा हजाराचे बक्षीस वितरण करण्यात आली. देऊळगाव राज्यातील सर्व करिअर अकॅडमीकडून विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, तर बुलढाणा व जालना जिल्ह्यातूनही स्पर्धकांनी सहभाग नोंदवा. या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य करणारे पोलीस विभागाचे सर्व कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी व पत्रकार बांधवांचे आयोजकांनी विशेष आभार मानले. तसेच पंच म्हणून नंदू सोसे सर, कमांडो चेके सर, भीमराव चाटे माजी सैनिक यांचेही आभार व्यक्त करण्यात आले. बक्षीस वितरण समारंभासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन लंगोटे, डॉक्टर काबरा हाजी सिद्धी शेठ, सुभाष दराडे, लक्ष्मण कवळे, गणेश डोईफोडे, सपट सर, वाडेकर सर, अशोक डोईफोडे, सुनील खांडेभराड, राजू भरडे, सुखदेव शिरसाट, यश कासारे, राहुल धाटे, रईस सर, मुन्ना ठाकूर, सत्यनारायण पावले, भीमराव काकडे, गणेश आडे, निखिल जायभाये, मदन आघाव, सय्यद इजाज, मोहम्मद शेख, दीपक चेके, ऋषिकेश आंधळे, संजय जायभाये, गोपाल शेळके, सचिन मुंडे, संतोष काकड, गणेश मुंडे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गजानन काकड, शहराध्यक्ष विष्णू झोरे, दिलीप सानप, हनीफ शहा, गजानन टके, नझीम भाई यांनी प्रयत्न केले. वाढदिवसानिमित्त सैन्य भरती, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना गाव पातळीपासून शहर पातळीवर प्रोत्साहित करणे ही काळाची गरज आहे.